कंप्लेन करू ना, तो। Actually, तो ना जो पोस्ट असा पोस्ट गोवा इन गोवा टू ट्वेंटी फोर बाय सेव्हन खंचे तरी एक एडिट जाऊन व्हायरल जाता बी सकाळी खूप जणांनी फोन केला म्हणून ताबडतोब हांवें इन गोवा ट्वेंटी फोर बाय सेवन ताका पयलीं विचारलें म्हला पोस्ट आम्ही mm ना -hmm. आणि अशी कंप्लेन काय आमच्याकडे कायच ना त्याचे बरोबर पोलीस स्टेशन फाईंड आऊट केलं खच्याच पोलीस स्टेशनला अशी कंप्लेन ना सो तांनी बी क्रायम ब्रांचाक कॉन्टेक्ट करून तिने मेल केला की व पोस्ट कसं आयला काय म्हणून म्हणजे ताजे इन्व्हेस्टिगेशन जाऊचे तसेच ता तांनी फेक पोस्ट म्हणूनही आपल्या पेजीचेर आता तो पोस्ट घाला की व फेक पोस्ट असा हो म्हणून आणि खरे म्हणजे जॉब स्कॅम जाता आणि इन्व्हेस्टिगेशन जाता ही खूप बरी गजाल असा पहिली म्हणजे आमचे भारतीय जनता पार्टी आणि सी एम डॉक्टर प्रमोद सावंत हांकली कॉन्ग्रेज्युलेट करता की असे खूप पयलींचे हे जॉब स्कॅम जे असा हे आताचे तुमी पहिला आसतले की हे अठरा वीस पासूनचे हे पैसे जॉब स्कॅमाचे असे म्हणून लोक हळूहळू नवीन नवीन एक एक चेहरे एक एक कोण कोण नांवां फुडें येता आणि ते फुडे आयिल्ल्या कारणान बऱ्याचशा लोकांक बऱ्या पद्दतीन एक म्हणजे एक, एक सकारात्मक दृश्टीन एक अवेरनेस जालो की जॉब हे पैशांनी मेळना पहिली म्हणजे जॉब हे प्रत्येकाचे एलिजिबिलिटी प्रत्येक जण आपण कसं परफॉर्म करता इंटरव्ह्यू एलिजिबिलिटी किती असा आणि ताका एक प्रॉपर प्रोसेस असतं तातूंतल्यानूच जॉब मेळटा ते आ, स्पेसिफिकली गवमेंट जॉब हे एलिजिबिलिटी क्रायटेरिया पळवूनच जॉब दिले वता असताना सुद्धा लोक नकाशिले असे पोस्ट व्हायरल जे करता त्यांना एक हे जाता की म्हणजे कोणाके मदत केली नाही म्हणजे आता हा तुम्हाला खबर असं की आत्ता हाली एक एम एस एम ई वुमन लिडरशीप अवॉर्ड मेळा नंतर हा शंभर मीटर कुंडीचं एक रिकॉर्ड आमच्या ऊर्जा फाउंडेशन केला ताजे पहिली बी हा कंटिन्युअसली हेल्थ कॅर कॅम्प्स घेत कोणा मदत जात झा ऊर्जा फाऊंडेशनच्या तर्फे हा मदत करता आमचे एक युनिट चालू झाला गोवा शिपयार्ड लिमिटेड कंपनीन आम्हाला बरे सी एस आर इनिशिएटीव म्हणून युनिट दिला आणि अशी जेव्हा मनीस बरी कामं करता समाजकारण तुम्हाला खबर आसा की माझं राजकारणात तसे पद कायच ना हा एक सादी कार्य करत आणि भारतीय जनता पार्टीक हा जोडली गेली कारण भारतीय जनता पार्टीची दिसता म्हाका मान्य असा म्हणून हा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून ववरुरत आणि ते वावुरता असताना काही समाजकारण जेव्हा जाता किंवा काही बायलाकडे हा उलय काही समाजा बरोबर हा वचून मेळटा त्यांना तांच्या समस्या किती असत कोणाचे घरे हाऊसव्हाईफ को अडकला किंवा कोणाची बारीक सारीक कामा कोणाचं रोड जाना जे पार्टी पार्टीपर्यंत पावपाचा प्रयत्न करता की जेणेकरून त्यांना ती कामा बाबा जाऊची अशी म्हाका मनातल्यान दिसता सो हा आता पोलीस स्टेशनार मेन म्हणजे कंप्लेन दिवपाक आयला की ह्या हो जो पोस्ट जो कोणी घातला त्याचे सारखी तंबूत माहिती ताजी काढची आणि तो जो कोण असा ताका इन्वेस्टिगेट करून ताका योग्य ती शिक्षा सरकारा सरकाराकडे माझी मागणी असा की बऱ्या एक प्रोफेशनली आयुर्वेदा डॉक्टर त्याशिवाय माझे ऊर्जा फाउंडेशन असा त्याशिवाय पणजी एक वेलनेस सेंटर असा भायरी हा कन्सल्ट करता म्हणजे स्वतःचे एक्सपोर्ट बिझनेस असा म्हणजे स्वतःचं बिझनेस असा हे हा समाजकारण करता हे स्वतःच्या माझ्या सेटिस्फेक्शना आणि हे करतासना जेव्हा किती हजे पहिली बी लोक उलयला असतले बी मला खबर ना पण असे जे करता एक जेलसी हो एक भाग तातुतल्यान दिसून येत दुसरा भाग असा की महिला जेव्हा स्वतच्या ताकदिचे फुडे सरता कोणाचीच चमचागिरी न करता माझ्या फॅमिलीत कोणूच पॉलिटिशियन ना आणि पॉलिटिशनाची इच्छाय बी मिस्टर सुद्धा स्वतः केरोबर केंद येणार किंवा म्हजी भुरगीं जावं कोणी किंवा म्हज्या मम्मीच्या वटेन सुद्धा पण एक जे महिला पुढे सरता त्यांना लोकांक असे एक जॅलसी जाता आणि एक महिला पुढे सरता म्हणजे स्वतच्या तकत कोणाची चमचागिरी न करता काही गोष्टी असतात जेणेकरून खरी तिका हाणून पाडपचे ख तरी तिक तिच्या विषयी उपतरी व्हायरल कर ज्यातून काहीच तथ्य ना अशो गोष्टी करून लोकां समाधान मिळतं असं दिसतं दिसता आशिले हे जे नाका आशिल्ले नेगेटिव्ह एलिमेंट्स जे हे सगळ्यो गोश्टी घडटा अशे एलिमेंट्स जे हाजे पासून आम्ही सगळ्यांनी सावध रावपाची गरज असा आणि परत एकदा आमच्या सरकारान हे जी पाऊल उचलला जे जॉब ताजे खातीर हांव परत एकदा सरकाराचे कॉन्ग्रेच्युलेशन म्हणटा आणि ह्या मनशाक जो कोण हातून इनवॉल्व असा खबर ना की महिला हा आजपर्यंत सहानुभूतीन लोकांची कामा करता पण हीच महिला जाय जल्या, तका धरून हाडून म्हणजे म्हणतात तसे महाकालीचे रूप धारण करून तांदे शिक्षा जाय ती बी म्हणजे ठोठावू शकता आणि खातीर आज हा आमची मॅडम एस पी तिका मुद्दामून मेळपाक आयला हा पळयतली की हजेर इन्व्हेस्टिगेशन जातलेच आणि हा निर्णय जाय कित्याक बारीक काय हो एका मनशाचे एका महिलेचे एक आघात असा मानसिकरित्या आज म्हजो हाफ डे दे पेड्ड्यार जालो आणि तातूंत ताजे बरोबरच कितलोसोच मेंटल स्ट्रेसूय ताजे बरोबरच जालो किलेशेच बऱ्या मागतानी म्हाका फोन केले सांगले की के, तुम्ही पूर्वी स्टेशनान वचा तुम्ही बायट तुमकले आणि तुम्ही पळतात युनिक गोवा त्याच्याबद्दल सबस्क्राईब शेअर लाईक युनिक गोवा युअर चॅनल